जय जय रामकृष्ण हरी. गजर हरी कीर्तनाच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व असेच दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
ज्ञानेशम ज्ञानमूर्तींच साक्षात प्रेम स्वरूपिणीम नामदेवं च दयामूर्तिं नाथं वंदे पुनः पुनः. वैराग्यस्य परामूर्ती श्री तुकाराम जगद्गुरु नीलकंठ गुरु भक्त नमामि संत पंचकम. गणगण गणात भोते हे भजन प्रिय सद्गुरु ते, या श्रेष्ठ गजानन गुरु ते, तुम्ही आठवीत रहा याते. जय गजानन. संपूर्ण जगामध्ये भक्ती ज्ञान वैराग्याचं यथार्थ स्वरूप प्रगट करण्यासाठी भगवंतच संतांच्या रूपामध्ये विविध युगामध्ये अनेक अवतार धारण करतो आणि जड जीवांचा उद्धार करण्यासाठी प्रगत होत असतो. याच संत मांदियाळीमध्ये एक ब्रह्ममूर्ती विदेही महान योगी समर्थ संत प्रगट झाले आणि ते संत म्हणजे समर्थ श्री गजानन महाराज. याच अवतारात त्यांनी अनेक लीला करून भक्तांना साक्षात्कार दाखवले आणि आपल्या चरित्रातून आपलं आयुष्य समाधानी कसं जगावं, शांत कसं जगावं, एकीकरणानं कसं जगावं, सेवाभाव वृत्तीनं कसं जगावं, आनंदात कसं जगावं, या सगळ्या गोष्टीची जाणीव करून दिली. तेच असणारं चरित्र हे आकारण करून आवरून आलंय भक्तकाम कल्पद्रुम श्री पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने, सर्व साधू संतांच्या आशीर्वादाने आणि या कार्याला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या सहकार्य करणाऱ्या सगळ्या श्री भक्तांच्या सहकार्याने श्री संत गजानन महाराज संगीतमय चरित्र भावकथा पहिल्यांदाच आपल्या या ऋषिवट म्हणजे रिसोड नगरीमध्ये उपस्थित आहे. आज कथेचा जवळजवळ सहावा दिवस, कथेच्या पूर्ण आहुतीकडे आपला प्रवास सुरू झालेला आहे. आणि बघा ना, बघता बघता कसे आपले कथेचे सहा दिवस निघून गेले हे कळालं सुद्धा नाही. उद्या याच वेळेला कथा सुरू होईल आणि चार साडेचार पर्यंत उद्याची कथा होईल आणि उद्या या वर्षीच्या या ठिकाणच्या गजानन महाराजांच्या चरित्राची सांगता होईल. चरित्र श्रवणाचं फळ आपल्या पदरामध्ये पडेल.
पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी आता जेव्हा वाक्य बोललो ना की सहा दिवस झाले, तेव्हा ऐकणाऱ्या श्रोत्याच्या मनामध्ये एक शंका उत्पन्न झाली आणि लागलीच त्याच्या अंतःकरणामध्ये एक प्रश्न उत्पन्न झाला, अरे सहा दिवस झाले आणि कळालं सुद्धा नाही. हो, सहा दिवस झाले हेही कळालं नाही आणि सात दिवस होतील हेही सुद्धा कळणार नाही. का? याचं कारण असं आहे, आनंदामध्ये आणि सुखामध्ये वेळ कसा निघून जातो हे कळतच नाही. भगवंताचं संतांचं चरित्र श्रवण करत असताना, त्यांचं नामघोष, त्यांचं चिंतन, त्यांचं भजन करत असताना ती वेळ कशी निघून जाते हे कळू सुद्धा नाही. सुखाची वेळ कशी जाते हे आपल्याला कळत नाही आणि दुःखाची संकटाची वेळ प्रयत्नपूर्वक आपल्याला घालवावी लागते, पण ती वेळ आपल्या जीवनातली निघून जात नाही. मला सांगायचं काय, आनंद असतो महाराज जेव्हा गावामध्ये सप्ताहाचं वातावरण निर्माण होतं. आनंद असतो महाराज जेव्हा गावागावामध्ये भागाभागामध्ये संतांचं किंवा भगवंताच्या चरित्राचं कथानकन होतं आणि ते चरित्र श्रवण करत असताना आपण एवढे भाव विभोर त्या आनंदामध्ये होऊन जातो की तो वेळ कसा निघून जातो आपल्याला कळत सुद्धा नाही. कोणताही आनंदाचा, भगवंताचा आणि संतांचं चरित्र तर आनंद देणार आहेच. आणि म्हणून या गजानन महाराजांच्या चरित्राच्या कथेचे सहा सात दिवस ही कथा कधी सुरू झाली आणि अचानक संपली सुद्धा, सात दिवस निघून गेले सुद्धा, हे सुद्धा महाराज आपल्याला कळणार नाही, कदाचित कळालं सुद्धा नाही. का? या कथा श्रवणाचा आनंद, आनंदात कसा वेळ निघून जातो कळत नाही महाराज. आम्हाला जेव्हा सुट्ट्या लागायच्या ना उन्हाळ्याच्या महिन्यातल्या, उन्हाळी सुट्ट्या शाळेला कॉलेजला, आणि मग शाळा आणि कॉलेज नसताना आमचं एकच कार्य काय, सकाळी घराच्या बाहेर जायचं आणि खेळायला मित्रासोबत सुरुवात करायची. तहान भूक विसरून घरून निरोप यावे, अरे जेवण्याची वेळ झाली आहे, जेवायला येता का नाही, घाई घाईनं घरी जावं, जेवण करावं आणि पुन्हा वापस यावं. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आनंद मित्रासोबत. आणि अचानकच त्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये कोणीतरी विचारावं, अरे आज तारीख किती आणि वार कोणता? सगळ्यांनी एकमेकाच्या चेहऱ्याकडे पाहावं. का? त्या सुट्ट्याच्या आनंदामध्ये तारीख आणि वारच सगळी मित्रमंडळी विसरून गेलेली असायची. विद्यार्थी दशेत सुट्टी म्हणजे आनंदच नाही का? ऐका ना मी बोलतो कशा करताना. मोठे शेठजी, फार मोठा व्यवसाय आणि नियमित त्यांचे एक ग्राहक पंढरीचे वारकरी. काय शेठजी कामामध्ये एवढे तल्लीन असता हो, कधीतरी पंढरपूरच्या वारीला जाऊन बघा. आळंदी पंढरपूरला आपण जातो, गेलं पाहिजे महाराज. का बरं गेलं पाहिजे? आम्ही नेहमी वारीला जातो. वारीला जात असताना काही पाच पंचवीस वारकरी सोबत घेऊन जातो.
आणि आमच्यासारख्या असंख्य दिंड्या या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पंढरपूरच्या दिशेने कोणती देहूवरून, कोणती आळंदीवरून, कोणती आपापल्या भागामधून पंढरीकडे मार्गक्रम करत असते. काही आता विज्ञान युगातील शिकलेले व्यक्ती आम्हाला प्रश्न विचारतात, महाराज पंढरपूरला जायला आता काय गाडीची व्यवस्था नाही का? रेल्वे आहे, बस आहे, ट्रॅव्हल्स आहे, आमची कार आहे. मग एवढी व्यवस्था झालेली असताना वारीला आळंदी पंढरला पंढरपूरला देहू पंढरपूरला पायी का बरं जायचं? आता तर व्यवस्था आहे ना गाडीची, का बरं पायपीट करायची? आम्हाला मान्य आहे पाच पन्नास वर्ष अगोदर नव्हती ती व्यवस्था, पण आता तर व्यवस्था आहे ना. ट्रेनची व्यवस्था आहे, बसची व्यवस्था आहे, ट्रॅव्हल्सची व्यवस्था आहे, कारची व्यवस्था आहे. मग का बरं नुसतं पायी जायचं? एवढा त्याचा छोटा अर्थ नाही. वारीला जाणं म्हणजे नुसतं पायी जाणं नाही, तर वारीला जाणं म्हणजे आमच्या ज्ञानोबाराय सोबत जाणं, वारीला जाणं म्हणजे आमच्या तुकोबाराय सोबत जाणं, वारीला जाणं म्हणजे आमच्या श्री संत गजानन महाराजांसोबत जाणं. आणि का बरं संतांसोबत गेलं पाहिजे? ऐका, गजानन महाराजांचं संतांचं चरित्र आपण श्रवण करतोय. संत असे फिट्ट आपल्या अंतःकरणामध्ये रुजल्या गेले पाहिजे आणि त्यांचे विचार आपल्या स्वभावामध्ये, आपल्या संस्कारामध्ये दिसले पाहिजे. का बरं संतांसोबत जायचं याचं कारण सांगतो प्रमाणानिशी. संतांच्या संगती मनोमार्ग गती. जर तुम्ही संतांच्या सोबत गेले ना तर काय मिळतं? मनोवांछित फळ मिळतं. मनोवांछित फळ काय आहे आपलं फळ? अंतःकरणात कोणती इच्छा आहे? पांडुरंगाच्या दर्शनाची. माझ्या समोर महिला मंडळी बसलेली आहे, खोटं नाही सांगत. बऱ्याच जणाला पंढरपूरच्या वारीला आळंदीवरून देहूवरून जात असताना पंढरपूर पर्यंत पोहोचण्याची गरजच नाही पांडुरंगाच्या दर्शनासाठी. का? तुम्ही ज्ञानोबाराय सोबत, तुम्ही तुकोबाराय सोबत, तुम्ही गजानन महाराजांसोबत जर पंढरपूरची पायवाट करायला निघलात ना तर साक्षात विटेवरचा तो पांडुरंग परमात्मा रस्त्यातच येऊन तुम्हाला कुठेतरी भेट देऊन दर्शन देऊन गेल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आहे महाराज साधू संतांसोबत पंढरीच्या वारीला जाण्याची. आम्ही वारीला जात असताना काही महिला मंडळी भजन म्हणायच्या. ते भजन असं होतं, या पंढरीच्या वाट पांडुरंग भेट. पंढरपूरला पांडुरंग भेट नाही. शब्द काय आहे जरा लक्ष देऊन ऐका. या पंढरीच्या वाट पांडुरंग भेट. येतो महाराज, देव कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येतो आणि आपल्याला दर्शन देऊन जातो बरं का. फक्त तेवढी नजर आपली असली पाहिजे, तेवढी नजर.
वडिलाला मुलगा पिक्चर पाहण्यासाठी दाखवण्यासाठी थिएटरमध्ये निघून गेला. दीड घंट्याचा पिक्चर संपला, मधातला इंटरवल आला आणि दीड तासानंतर वडील आपल्या मुलाला विचारतायत, अरे पिक्चर कधी सुरू होणार? अहो बाबा, पिक्चर सुरू होऊन दीड तास झाला ना. आता याच्या डोळ्याला झाला होता मोतीबिंदू, याला बरोबर दिसतच नव्हतं. मग तो दोष काय पडद्याचा आहे का? दोष थिएटरचा नाही महाराज, दोष टॉकीजचा नाही, दोष आपल्या नजरेचा आहे. देव येतो कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला भेट देऊन जातो. मी माझ्या जीवनातला घडलेला एक प्रसंग सांगू का तुम्हाला? तुम्हाला कळेल. गेलो महाराज आमची दिंडी पंढरपूरला घेऊन. आळंदीला जाण्याच्या अगोदर आम्ही पंढरपूरला जातो. असंच भयान ऊन तपू लागलं. दुपारचे दोन अडीच वाजले होते. त्या सोलापूर रोडकडे येणाऱ्या चंद्रभागेवर तो जुना दगडी पूल आणि त्याच्याच बाजूला आता नवीन मोठा उंच पूल झालेला आहे. त्या उंच पुलाखाली आमची गाडी आम्ही थांबवली आणि मीच सहज आमच्या सोबत दिंडीत असलेल्या दहा वीस महिला, चार पाच पुरुषांना म्हटलं, अरे कशाला चप्पल घेता, कुठे ठेवू आपण ती चप्पल, उग कोणाची चप्पल हरवायची, पुन्हा दिंडी चालकाच्याच मागं तुम्ही लागायचे, त्याच्यापेक्षा चप्पल इथंच काढून ठेवा. चप्पल महाराज सगळ्यांनी माझ्या सकट तिथं गाडीमध्येच काढून ठेवल्या. रस्त्याने चालत असताना तेवढं काही वाटलं नाही, पाया अगोदर थंड होते ना. पण जसं पुलावरून खाली चंद्रभागेच्या वाळवंटात उतरलो, असं वाटू लागलं गरम तव्यावर पाय दिला की काय. वापस येण्याची हिंमत होत नव्हती. का म्हणलं वापस आले तरी चटके लागतातच, मग याच्यापेक्षा आपण तिकडं बारीपर्यंतच गेलेलं बरं. असं वाटू लागलं पुंडलिकाचं मंदिर कधी येतं, आता कधी येतं, असे चटके लागू लागले. ऊन लागू नाही म्हणून महिला मंडळींनी काही रुमाल आपल्या डोक्यावर घेतले होते ना, ते डोक्यावर ठेवले नाही, ते जमिनीवर टाकले आणि तिच्यावर उभ्या राहिल्या. खरा प्रसंग सांगतोय महाराज. भांडणं लागले, भांडणं कशासाठी? त्या चंद्रभागेमध्ये ते सिंगल एक एक चप्पल नसते का कोणाकोणाची हरवलेली, जोड नाही बरं, सिंगल तुटलेली फुटलेली, त्या एका एका चपल्यासाठीच भानगडी सुरू झाल्या. मला चप्पल पाहिजे, मला चप्पल पाहिजे, मला चप्पल पाहिजे. त्रासच तसा होऊ लागला ना महाराज. आमच्या दिंडीचा एक सेवाधारी होता, नाव त्याचं संतोष. चुकून त्याच्या पायामध्ये चप्पल राहिली होती, चुकून. त्याने पाहिलं मी लंगडत लंगडत चालू होत होतो, उड्या मारत चालत होतो. आम्ही चालायचो महाराज, पाय पळत चंद्रभागेमध्ये पाय भिजवायचो आणि पुन्हा त्या ठिकाणी वापस वाळूवर यायचो. म्हणजे महाराज एक काम करा. काय रे? माझ्या पायातली चप्पल घ्या. म्हणलं नको रे, तुला चटके लागतील. म्हणे काही नाही, आम्हाला त्याची सवय आहे, घ्या घ्या. मला घेऊ वाटू लागली, पण म्हणलं आता एकदा तिसऱ्यांदा म्हणावी ना एकदा. ते म्हटला मला, म्हणे महाराज घ्या घ्या, काही होत नाही, घाला चप्पल. असं म्हटलं की मी म्हटलं दे. गरम गरम पाय असे महाराज माझे तपू लागले, पायाला आता फोडं येणार होते. तेवढ्या तेवढ्या त्रासामध्ये त्यानं त्याच्या पायातली चप्पल काढली आणि मला दिली. मी जेव्हा त्याच्या चपलीमध्ये माझे पाय टाकले आणि ती शांतता मला मिळाली, माझे तप्त पाय थंड झाले ना, तर अचानक माझ्या अंतःकरणातून एक वाक्य निघलं, अरे संतोष, पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनासाठी मला मंदिरात जाण्याची गरजच राहिली नाही रे, तुझ्याच रूपामध्ये मला या वाळवंटातच पांडुरंग भेटला. बाबा घेऊ दे एकदा दर्शन, घेऊ दे दर्शन. अचानक कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये कुठे ना कुठे एखादा सहाय्यता करणारा एखादा व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येतो. कोण पाठवतो हो त्याला? देवच पाठवतो. म्हणून ऐका ना मी बोलतो कशा करताना, का बरं संतांसोबत वारीला जायचं? कारण मनोवांछित इच्छा जर आपल्याला पूर्ण करायची असेल, संतात आणि देवात फार फरक आहे बरं का, फार फरक आहे. प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले, सगळे अयोध्या नगरी धाय मोकलून रडू लागली, देवा आम्हाला तुमच्या सोबत यायचंय, आम्हाला तुमच्या सोबत यायचंय. शरयू मातेच्या नदीपर्यंत येऊ दिलं, रात्री मुक्काम पडला वाळवंटामध्ये, सगळी अयोध्या नगरी झोपली आणि प्रभू रामचंद्र उठले आणि हळूच शांततेत तिथून रथ काढून निघून गेले. सगळे अयोध्या नगरी वा वासियांना सकाळ कळा सकाळी कळालं प्रभू रामचंद्र निघून गेलेले आहेत. जाऊ द्या, देवाच्या इच्छेत आपली इच्छा, देवाला वाटतं ना आपण त्यांच्या सोबत येऊ नाही, देव आपल्याला सोबत नेत नाही ना, जाऊ द्या, आपण आपला अयोध्यामध्येच राहू. बघा मला काय सांगायचं जरा लक्ष देऊ नका. देवानी अयोध्यावासी नगरियांना सोबत नेलं नाही, देवानी नाही सोबत नेलं. पण एक महिन्याने जेव्हा भरतजी प्रभू रामचंद्राच्या भेटीला निघाले आणि बातमी जशी वाऱ्यासरशी अयोध्या नगरीमध्ये पसरली, कोणीही भरतजी जवळ येऊ लागलं आणि विनंती करू लागलं, भरतजी तुम्ही वनामध्ये जाताय असं ऐकलंय प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला, आम्ही येऊ का हो? चला ना. आम्ही येऊ का हो? चला ना. आम्ही येऊ का हो? चला ना. अरे प्रभू रामचंद्राच्या भक्तांना, प्रभू प्रभू रामचंद्राच्या सेवकांना भरतजीनं सोबत नेलं, हिच्यात काय नवल. चौदा वर्षाचा वनवासासाठी प्रभू रामचंद्राला ज्याच्यामुळे जावं लागलं त्या कैकई मातेला सुद्धा नकारलं नाही आमच्या भरतजीनं. प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी सोबत नेलं. का? कारण की प्रभू रामचंद्र देव आहेत आणि भरतजी संत आहेत. भरतजी संत. संत कोणाचाही अस्वीकार करत नाही, कोणाचाही अस्वीकार करत नाही. का ऐकायचं महाराज गजानन महाराजांचं चरित्र? का ऐकायचं संतांचं चरित्र? मनानं कारभार करायचा नाही. मनोमार्गी गेला तो तेथेची मुकला. मनानं कारभार जर केला ना तर आपलं जीवन त्रासदायक झाल्याशिवाय राहणार नाही. मग समाधान पाहिजे ना, आनंद पाहिजे ना, मग एकच करा गड्यांनो, काय करा, आमच्या साधू संतांचं चरित्र अभ्यासा. या चरित्राच्या माध्यमातून आमच्या साधू संतांसोबत संगत करा आणि या संगताच्या माध्यमातून त्यांच्या जीवनातलं जे काही लीला असतील, त्यांचं जे जीवन चरित्र असेल ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. अध्याय क्रमांक सात.